SHIVNERI MAJHA, आवाज जनतेचा. आदिवासी भागांमध्ये रस्त्यांच्या कामांवर ठेकेदारांचे दुर्लक्ष. आपण चॅनलला नवीन असाल तर शिवनेरी माझा चॅनलला सबस्क्राईब करा. जुन्नर तालुक्यातील पर्यटन स्थळांपैकी नाणेघाट हे पर्यटन ठिकाण आहे. जुन्नर नाणेघाटमधील निमगिरी रस्त्याचे साईड पट्टी भरण्याचे काम चालू आहे, परंतु काही ठेकेदारांचे मनमानी कारभार चालू आहे व निकृष्ट दर्जाचे काम चालू आहे असे स्थानिकांनी सांगितले आहे.
याची बातमीच करतो आता मी. कोण आहे ठेकेदार मला फक्त कोण? हे काय
अहो ते पावडर
डांबर न टाकता याच्यावरती दगडी टाकल्या का आणि मुरुम टाकला का वरून?
नाही ना, काय
हे घोडा लावायचं काम आहे काय?
नाही ना, वरून खडी टाकली का
हे काय याच्या खाली डांबर आहे का? वरून नुसता डांबर मला दादा सर बाजूला.
गोळ्या होत्यात ना, चुरगळून जातो.
हे काय याच्यावरती डांबर टाकलाय, खडी टाकली डायरेक्ट रस्त्यावरती. हा हे काय ठेकेदार कोण इथं?
हा
ठेकेदार कोण आहे?
सवाल
हे आहेत का
नाही नाही, ते सुपरवायझर
सुपरवायझर का? सुपरवायझर हे असं काय असतंय?
घ्या दुरुस्त करून घ्या ते, चला.
मास्क खाली घ्या बरं आपला. ओके. नाही असं नाही चालत. हे काय हे काय नुसतं हे इकडे कडाला दिलाय डांबर टाकून, ह्या कडाला इकडे डांबर टाकलाय, पातळ पातळ मारलाय आणि इकडे आतमध्ये काहीच नाही.
दुरुस्त करून घ्या ते.
हा कोणता न्याय आहे?
फुफाट आहे ना, फुफाट आहे ना.
काय बोला समस्या काय तुमची? कुपाटा काय
नाही, पावडरमुळे तो बीज समजून येत नाही.
ह्याच्या खाली, ह्याच्या खाली काय? ठीक आहे, पावडर टाकले काय?
हे हे काळ चिपका आहेत ना हे.
हे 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 कुठे टाकलंय का का इथं?
हा,
हे कुठे?
पावडरीमुळे ते गोळ्या होत्यात ना त्याची.
नाही नाही, हा कुठे आहे का टिपका? कुठे हा काय डांबर टाकलाय का याच्यावरती?
अहो ते टाकले ना पावडर टाकले, पावडरीमुळे त्याच्या गोळ्या होत्या.
कोणती पावडर टाकली याच्यावर?
खालची ब- धूळ
ही याच्यात पावडर दिसतच नाही ना. पण
आहे ना, ही माती माती क- हे
ही मात माती टाकायची का रस्त्यावर? जाडलाय का हा?
माती खडीमध्ये येते ना, खडीमध्ये येते ना.
जाडलाय का रस्ता? हा जाडलाय का रस्ता? हा रस्ता जाडलाय का मला सांगा ना तुम्ही.
इथं तेवढं दुरुस्त करून घ्या रे, चला पुढं पुढं नाही ते दुरुस्त.
हा रस्ता मला झाडलेला दाखवा ना तुम्ही. वरून डांबर आता ना वरून खडी टाकीत आहे तुम्ही त्याच्यावरती. हा
हे दुरुस्त करून घ्या, चला. इथं काय राहिलं असेल पावडे आणणार रे.
हे काय इकडे सगळं हे सगळं भंगार बोगस काम करून टाकलंय हे सगळं. हा टिकल का रस्ता एक पावसाळ्याने? हे काय आणि इकडे साईडला डांबर टाकला इकडं. हा काय हे काय कुठे डांबर आहे?
आहे, हे डांबर आहे टाकलं हे.
आणि इथं काय आहे का डांबर?
नाही नाही, पण ते झालं असेल ना.
नाही नाही डांबर आहे का याच्यात? तुम्हाला डांबर दिसतोय का कार्बन? मला सांगा.
चुरगळ या धुळीमुळं त्याच्या त्या गोळ्या तयार झाल्या.
धुळीमुळं.
हा खाली.
आता ना मी हाताने दाखवतो तुम्हाला, माझ्या हाताला डांबर लागत का बघा. कुठं धुळे?
अहो, ते हेच झालं नाही ना, धुळीलाच हे झालं ना.
धुळे आहे का डांबर आहे? नाही नाही, धुळे का डांबर आहे? हा, हे असं काम असतंय का?
आवडी आणा ना रे.
हे काय काम आहे? हे काय काम आहे? अशी फालतूची कामं करून ठेवायची. डांबर मारा त्याचा रस्ता बी नीट झाला नाही हा. हे खड्डे कुड्डे हाय तशीच माती, सगळा फुपाटाच पडलाय. ठीक आहे, याच्यावर माती टाकले, डांबर टाकायचं याच्यावर. हे बोगस काम चालले पूर्ण.
दोन फावडे आणा रे अजून. कुठलं राहिलं ते घ्या काढून चला.
ही माती काढली का तुम्ही अशी? हा, हे फुपाटा.